नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. गोरेगाव पश्चिम ट्रकच्या धडकेने गरोदर महिला ठार. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने गोरेगाव पश्चिम लिंक रोडवरून रस्ता ओलांडणाऱ्या गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू झाला. दुर्दैवाची बाब म्हणजेच या अपघातात महिलेच्या पोटातील आठ महिन्याचे गर्भही बाहेर पडले, त्याचाही मृत्यू झाला. गोरेगाव पश्चिममधील लिंक रोड मुंबई भगतसिंग नगर चौकात गुरुवारी दिनांक पंचवीस दुपारी अपघात झाला. अर्चना अजय आंबेकर, वय वर्ष तीस, असे या मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. लिंक रोड गोरेगाव पश्चिम ते जोगेश्वरी या महामार्गाने जाणाऱ्या ट्रकने एम एच सत्तेचाळीस ए एच अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी तिला धडक दिली. अपघात इतका भीषण होता की ट्रकच्या पुढील चाकाखाली सापडून महिला ती काही फुटापर्यंत चिरडली गेली. या घटनेने भगतसिंग नगर गोरेगाव हे हादरून गेले. अपघाताची माहिती पोलीस व रुग्णवाहिकेला देण्यात आली. मात्र रुग्णवाहिका घटनास्थळी उशिरा पोहोचल्याने संतप्त नागरिकांनी ट्रकवर दगडफेक केली. दरम्यान या प्रकरणी बंगूर नगर गोरेगाव पोलिसांनी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केला, तसेच त्याचा शोध घेत अटकही केली.